झाली उद्योग ऊर्जाची माझ्या नवीन व्यवसायाची.
वा,
जे कोकणात पिकतं तेच मी विकते म्हणण्याची. जे घराघरात स्वयंपाकघरात गृहिणीसाठी आहे. फक्त तुमच्या आशीर्वाद असू दे या कोकण कन्याच्या पाठीशी.
क्या बात.
मी आहे
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. युजली कसं होतं फ्रेंड्स की मी खूप साऱ्या वुमन एंटरप्रेन्युअर्सना भेटते, मी खूप साऱ्या उद्योजकांना भेटते, त्यांचा बिझनेस जाणून घेते आणि मला तेव्हा असं प्रत्येक वेळेला असं कळतं की स्त्री किती अगदी कर्तव्यदक्ष असते. घरातली सगळ्या प्रकारची अशी कामं सांभाळून, आपली नोकरी, कामधंदा वगैरे सगळं सांभाळून ती आपला उद्योग अगदी सुंदरपणे असा छानपैकी करत असते. मग ती स्त्री अगदी नोकरी करणारी असो किंवा घरातली वगैरे सुद्धा असो, त्या खूप छान पद्धतीने आपला बिझनेस अगदी सुंदर अशा हँडल करत असतात. अशा प्रकारचा कुठलाही बिझनेस सुरू करताना खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो, पण ती अजिबात थांबत नाही. तिची प्रगती ती प्रत्येक वेळेला नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून आपला बिझनेस कसा छान करता येईल याचकडे असते. आणि एवढं सगळं असताना घरच्या जबाबदारीमध्ये ती अजिबात कमी पडत नाही, ती खूप सुंदररित्या पार पडत असते. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी अशाच एका उद्योजकाची आपल्याला इंट्रोडक्शन करून देणार आहोत आणि सांगून घेणार आहोत की काय त्यांचा कुठल्या प्रकारचा बिझनेस आहे. तर आपण आता स्वागत करूया. नमस्कार ताई, तुमचं आधी नाव सांगा आणि तुमचा काय बिझनेस आहे त्याबद्दल मला सांगा.
नमस्कार. मी मी शमिका शैलेश मुणगेकर, इथे badlapur ईस्टलाच राहते.
ओके. अच्छा.
माझं kokani product आहे, म्हणजे कोकणात जे पिकतं तेच मी विकते. म्हणजे कोकणातील जे मागवून मी इथे सेल करते.
ओके.
त्याची मागणी भरपूर आहे मस्तपैकी त्याच्या.
अच्छा. अच्छा.
हां.
तर तशा प्रकारचे तुमचे असतात.
हो.
तर आपण जरा ताईंचे थोडे products पण जाणून घेऊया की कुठल्या प्रकारचे. तर हे काय आहे तुमचं हे प्रोडक्ट?
एक kokam सरबत आहे.
ओके.
जे kokam जे आता गरमी वगैरे वाढली आहे त्यामुळे त्याची मागणी वगैरे वाढली आहे माझ्याकडे.
हां. हो हो. हां. अच्छा.
कारण कोल्ड्रिंक्स वगैरे पिऊन ते हानिकारकच आहे त्या.
बरोबर. आणि ते शरीरासाठी पण फार असं अपायकारक असतं.
हां हां हानिकारक आहे. तर kokam सरबतची माझी भरपूर मागणी आहे.
बरोबर. भरपूर मागणी असते. अच्छा.
त्याशिवाय kokam आगळ पण आहे, तो जेवणात वगैरे वापरतात, आमटी वगैरे किंवा मच्छी वगैरे वापरतो त्यासाठी त्यासाठी वापरतात, म्हणून त्याची पण मागणी अशी भरपूर आहे माझ्या इथे.
अच्छा. वापरतात. बरोबर. हां. भरपूर आहे.
त्याशिवाय
अच्छा. तर ताईंनी हा आपल्याला kokam सरबतबद्दल, हे kokam सरबत आहे ना प्रॉपर, अगदी छान आहे.
सरबत, हां.
उन्हाळा सध्या आपला खूप सुरू होते, गरमी सुरू होते, तर अशा वेळेला मला तुम्हा सगळ्यांना असं आवर्जून सांगण्याचं प्लीज, म्हणजे कोल्ड्रिंक्सचा वगैरे जास्त असं शरीराला फार अपायकार, म्हणजे पचत नाही ते जास्त कोल्ड्रिंक आणि शरीराला असं खूप चांगलं नसतं. पण हे kokam सरबत म्हणजे थंड पाण्यामध्ये वगैरे टाकून तुम्ही किती चमचे साधारण सिरप हे टाकावं लागतं?
चांगलं असं. हां. हां, थंड पाण्यात 2 चमचे एका ग्लासला मस्त भरपूर होतं, छान होतं.
भरपूर होतं. आणि किती अशी बाटली म्हणजे पूर्ण घेतली तर काय प्राइस आहे याची?
याची ही अर्धा लिटरची आहे, 120ला.
120ला हे प्राइस आहे. सो ताई, मला तुम्हाला या तुम्ही हे सगळे तुमचे जे घरगुती products आता सांगितले, तर तुम्हाला तुमच्या या बिझनेसची कोकणी प्रोडक्टची सुरुवात तुम्ही कधी आणि कुठून केली? काय तुम्हाला असं वाटलं की मी हा म्हणजे बिझनेस सुरू करावा?
मी गेल्या वर्षी म्हणजे जूनमध्ये गावी गेलेली, तेव्हा म्हणजे असंच म्हणजे जॉबविषयी विचार करत होती, पण मुलगा छोटा असल्यामुळे जॉब करू शकत नाही त्याला टाकून.
ओके. ओके.
मग माझ्या सासूने, छोट्या सासूने आयडिया दिली की मी असं कर, तिचं पण स्टॉल आहे गावी, तर मी पाठवेन तुला, म्हणजे तूच हे कर, बघ होतं का व्यवस्थित.
बरोबर. अच्छा. ओके.
तर मी हळूहळू छोटा मसाला, नारळ वगैरे असं कोकणी products kokam वगैरे त्यातून सुरू केले.
हां. सुरू केले.
सुरू केल्यावर ते वाढतच गेलं, म्हणजे मागणीच वाढत गेली.
अरे वाह! हं.
त्यामुळे मग आता वर्ष नाही झालं तरी पण आता नाशिकवरून पासून, पनवेलपासून माझ्याकडे भरपूर ऑर्डर आहेत सगळ्याला.
बरोबर. मागणी तसा पुरवठा. अच्छा. क्या बात है! खरंच.
त्यामुळे ते वाढत गेलं, ते आता मी करते मसाला.
खूप सुंदर.
हं.
म्हणजे बघा कसं सांगायचं म्हणजे मी बघा माझं असं खूप म्हणजे माझा जो प्लॅटफॉर्म आहे YouTube, so नेहमी मी प्रत्येक वेळेला जे उद्योजिका आहेत त्यांनाच नेहमी मी प्रोत्साहन करण्याच्या म्हणजे YouTube चॅनलच्या दृष्टीने मी प्रयत्न करत असते. त्याच प्लॅटफॉर्मचा उपयोग करून. सो बघा यावेळेला ताईने आपले घरगुती products आणलेले आहेत आणि असं म्हणतात की ताईंचा बिझनेस फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ताई हे सगळे products अगदी छान-छान आपल्या सगळ्या जणींसाठी उपलब्ध करून देतात.
हं.
तर ताई आता हे काय आहे? हा तुमचा कुठला मसाला आहे?
हा आमचा मालवणी स्पेशल मसाला आहे. जो ते ते म्हणजे जेवणासाठी वापरतात, उसळ बिसळ बनवण्यासाठी.
अच्छा, ओके. हां.
त्या म्हणजे हा मसाला वापरून जेवण एकदम रुचकर वगैरे स्वादिष्ट होतं.
ओके, स्वादिष्ट.
याची पण माझी मागणी भरपूर आहे malvani masala स्पेशल, कारण हा आमचा म्हणजे आम्हीच म्हणजे सासू करते आणि पाठवते, मग मी पॅकिंग करून हे करते, सेल करते.
हं. ओके. हां. पाठव. क्या बात है! खूप सुंदर. आणि किती products प्राईस आहे? मला वाटतं 250 ग्रामला इथे 165.
165.
अच्छा, ओके. सो 250 ग्रामचा तुम्हाला जर हा जर मालवणी मसाला मागवून घ्यायचा असेल तर मी ताईंचे पूर्णपणे डिटेल्स आपल्या व्हिडिओमध्ये दिलेलेच आहे. ताईंचं नाव वगैरे कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तर तुम्ही त्यांना डायरेक्टली विचारा. तुम्हाला कुठलेही products जर आत्ताच्या आता व्हिडिओ जसजसा पुढे जाईल तुम्हाला अजून अजून जास्तसुद्धा products तुम्हाला मी दाखवते. तर प्लीज त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि हे products मागवून घ्या त्यांच्याकडून. सो आता आपण पुढे वळूया. तर हे काहीतरी मला वेगळं वाटतंय. अच्छा, हे उकडीचे तांदूळ.
उकडे तांदूळ.
हां, हे खूप छान.
हां, याला भरपूर मागणी आहे.
हो, हो, अगदी.
आणि सध्या म्हणजे जे आजारी पेशंट वगैरे आहेत त्यांच्यासाठी ह्याची पेज, उकडी पेज वगैरे भरपूर मागणी आहे त्यांचं.
हां. उकड्या तांदळाची पेज घेतात. बरोबर, बरोबर. अगदी सुंदर.
त्यामुळे ते भरपूर जण भाईंदरपासून माझ्या मागे आहेत.
अच्छा, भाईंदरपासनं वगैरे तुमच्याकडे आहेत.
<laughs> उकड्या तांदळासाठी, कारण भरपूर असं आता करत नाहीत शेतात वगैरे, तर मी कोकणातून जे करतात त्यांच्याकडून मागवते मग सासू मागवते.
म्हणजे हां, बरोबर. हो, बरोबर. माझ्या घरी मोस्टली असतातच उकड्या तांदळाची पेज वगैरे, म्हणजे आजारी वगैरे माणूस असेल, ताप आला असेल तर.
हां. ते आजारी तसं असं छोट्या मुलांसाठी, मोठ्यांचं सगळ्यांसाठी वापरलं जातं.
हां. वापरली जाते. वाह, वाह! सुंदर. सो 500 ग्रॅमचं हे पॅक आहे, तुम्हाला 60 रुपीजला मिळेल. ताईंना एकदा पुन्हा कॉन्टॅक्ट करून घ्या. पुढे आहे तर हे तुमचे सगळे घरगुती तुम्ही घरीच सगळे म्हणजे गावावरनं सगळे येतात.
घरगुती घरीच बनवतो. हां.
बाय the way मी स्वतः तुम्हाला सांगते, मी पण कोकणातलीच आहे. कुडाळमध्ये पाट म्हणून माझं गाव आहे. तर तुम्ही कुठल्या गावच्या आहात?
मालवण हडी, म्हणजे सासर मालवण हडी आणि बागायत आचरा म्हणजे बागायत मसूर आहे ना, तिथे माहेर आहे.
अच्छा. ओके. हां.
आंगणेवाडी साईड.
आंगणेवाडी साईडला. अच्छा, आंगणेवाडीची जत्रा खूप अशी फेमस.
हां. हां, ते आमच्यापासून 4.
आम्ही जातो ॲक्चुअली, माझी मावशी वगैरे पण तिथे हे जातात वगैरे.
हो, ते
तर बाय the way, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला अजून 3 व्यक्तींचे खूप मनापासून आभार मानायचे आहेत. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले shivsena शहर शाखेचे प्रमुख आपले श्री वामनदादा म्हात्रे आणि त्याचप्रमाणे श्री जवळकर सर आणि अतिशय मनाने अशा चांगल्या म्हणजे सौ किशोरी महाजन, ज्यांनी आपल्या सगळ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे.
हां.
सध्या हे जे आपण हा व्हिडिओ शूट करतो तो पण किशोरी महाजन यांच्याच घरी आपण हा शूट करतोय. त्यांनीच आपल्याला सुंदर असा प्लॅटफॉर्म shivsena शहर शाखेच्या वतीने आपल्या महिलांना स्पेशली ज्या उद्योजिका आहेत, घरातनं खूप सुंदर असा व्यवसाय करतात, त्यांच्यासाठी हा आपण आता प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतोय. तर फ्रेंड्स, माझं सगळ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून सांगणं आहे, प्लीज प्रतिसाद द्या या म्हणजे या उपक्रमाला बेसिकली प्रतिसाद द्या, कारण प्रत्येक स्त्री ही सक्षम असते आणि ती तिच्या व्यवसायाला हातभार हा लागला पाहिजे. प्रत्येकीला तिला पुढे जाण्यासाठी फ्रेंड्स प्लीज मदत करा आणि प्लीज त्यांना कॉन्टॅक्ट करा. तिसरा आपण आता products बघणार आहोत ते म्हणजे आहे कुळथाची पिठी.
कुळीथ पिठी.
आहा, ही म्हणजे माझी हा कोकणातली स्पेशल आणि ही म्हणजे 100 ग्रॅम 25 रुपये ना.
हो. कोकणातील स्पेशल. हां.
खूप छान माझी ही आठवण आहे या पिठीविषयी, कारण माझी आजी बनवायची आणि ती इतकी मस्त बनवायची अगदी छानपैकी. मला वाटतं 15-20 मिनिटामध्ये ही छानपैकी अगदी होते ना.
हां, छानपैकी होते. हां.
वा वा, सुंदर सुंदर. अशी छोटी छोटी पॅकेट्स पण आहेत, पॅकेट्स पण ताईने मस्त अवेलेबल करून बनवतात.
पिठलं भाकर. हां, छोटी छोटी पॅकेट्स. म्हणजे मागणीनुसार बनवते जास्त ते.
सो ताई, बल्कमध्ये जर तुम्ही अशी जी क्वांटिटी वगैरे तुम्हाला सांगितली तर तुम्ही कितीपर्यंत क्वांटिटी अशी कुरिअरने देऊ शकता समजा आलं तर?
5-10 किलोपर्यंत देऊ शकते.
5-10 किलोपर्यंत अशा वगैरे देता.
हो. कारण तांदूळ तर मी अजूनपर्यंत 10 किलोपर्यंत दिलेले पार्सल केले.
अच्छा, दिलेले आहेत. ओके ओके हां.
तांदूळ मसाला 5 किलोपर्यंत दिला आहे.
ओके, मग ह्याच्यात कुरिअरचे चार्जेस तुमचे वेगळे असतात?
म्हणजे हां, ते चार्जेस घेते मी.
वेगळे असतात.
हां.
Okay okay. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगणार आहे की खूप ताईंच्या या उद्योग उपक्रमाला छानपैकी आपण प्रतिसाद देऊया. आता माझं तर लक्ष जात आहे सगळ्यात पुढच्या प्रोडक्ट्सकडे, ते म्हणजे इथे मला दिसत आहेत kokam.
कोकम.
वा वा, सुंदर सुंदर. मग ते काही ताई जुने kokam नवी kokam असा वगैरे काही प्रकार असतो का ह्याच्यामध्ये काही?
जुने kokam कसे आपले वर्षानुवर्ष टिकून राहतात.
हां, बरोबर. हां हां
त्यांना काय होत नाही. ते आमटीत वगैरे वापरण्यासाठी किंवा kokam कढी बनवतो ना, ते तर स्पेशलच आहे.
हां, बरोबर.
त्यासाठी वापरले जातात चांगल्यासाठी.
वापरले. ओके. सो 250 ग्रॅमचं हे पॅकेट 75 रुपीजला तुम्ही इथे पाहून घ्या आणि प्लीज पुन्हा एकदा सांगते, खाली दिलेल्या नंबरवरती ताईंच्या कॉन्टॅक्ट करा आणि मागून घ्या.
हं.
सो आता पुढे आपण जाऊया आणि पुढचं products आपण आता पाहून घेऊया. वाव, हे khadkhade ladu.
khadkhade ladu.
आहा, अतिशय खूप छान असं आहे हे पॅकेट.
हां.
हे khadkhade ladu हे कुठले आहेत आणि?
म्हणजे हे साखरेचे बनवले आहेत आणि हे गुळाचे बनवलेले आहेत.
अच्छा, ओके.
जास्त ते गुळाचे खातात. मागणी असते गुळाच्या लाडवांच्या लाडवांना.
हां हां हां. मागणी गुळाच्या लाडवांना असते. अच्छा.
साखरेचं एवढं हे नाही, पण गुळाचे लाडूंचे शेवाचे भरपूर. परत शेंगदाण्याचे लाडू आहे, ते संपले आहेत, त्यामुळे राहिल्या स्पेशल मालवणी खाजं असतं ना, तीळ आलयुक्त ते पण होतं, पण ते पण संपले, त्यामुळे हे आणू शकले नाही.
अच्छा. हां हां. हं, हो, हो, हो. माहिती आहे मला. ओके. म्हणजे ताईच्या products किती डिमांड आहे बघा. मी इथे त्यांना सांगितलं होतं की घेऊन या, पण आता नसल्यामुळे त्यांनी तो आणलेली आहे. पण येस, तुम्हाला जर खाजं मालवणी खाज्याची पण ऑर्डर करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता.
हां.
हे साधारण ताई किती दिवस टिकतात? म्हणजे आपण हे कॅरी करून पण नेऊ शकतो ना?
महिना, हां, महिनाभर. हो हो, महिनाभर जास्त टिकतात, छान होतात.
ओके. जास्त टिकता म्हणजे. ओके. आणि हे साधारण पॅकेट ताई कसं आहे?
35, 35.
₹35ला हे साधारण तुम्ही हे पॅकेट पाहू शकता. हे पण आहे. सो गुळाचं आहे आणि हे साखरेचे लाडू आहे.
साखरेचं आहे. हां.
सो पुढचा आपण products पाहूया. वडे पीठ आहे. ओके. सो 500 ग्रॅमचं हे वडे पीठ असलेलं आहे.
हां.
ओके. वड्याचं पीठ म्हणजे ते कोंबडी वडे वगैरे त्याच्यासाठी.
हां, वडे, कोंबडी वडे वगैरे वडे हे सगळं मिश्र आहे सगळं.
अच्छा, हे मग हे कसं, ह्याची काय पद्धत आहे?
हं.
एक छोटीशी कृती वगैरे सांगू शकाल का की कसं करायचं?
हां, नाही, आपण पीठ कसं मळायला घेतो तसं गरम पाण्यात मळायचं, मीठ टाकायचं, मळल्यावर थोडा वेळ ठेवायचा, छानपैकी वडे फुलून होतात.
हां.
भरपूर जण घेतले ते, भरपूर मागणी आहे तिथे.
फुलून वगैरे लगेचच. हां. भरपूर.
म्हणजे बुधवार वगैरे रविवार त्यासाठी मागणी असतेच <laughs> स्पेशली वडे पीठ.
हां. हां, स्पेशली. <laughs> वड्यापिठाची मागणी सुद्धा ताईंकडे पुष्कळ अशी आहे. तो प्लीज पण नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. अच्छा, थालीपीठ, माझं इथे लक्ष जातोय. थालीपीठाची भाजणी पण आहे. तर ह्याच्यामध्ये ताई काय काय मिक्स असतं थालीपीठाची भाजणी म्हणजे ह्याच्यामध्ये?
त्यात 8 प्रकारची पिठं असतात, ते भाजणी करून पूर्ण म्हणजे घंटीला लावून आणून देते.
अच्छा. ओके, तशी तुम्ही आणून वगैरे देता आणि बाकी मग नंतर आपण त्याच्यात मसाला, हळद आणि बाकी सगळं मिक्स करून वगैरे कांदा पण.
आणून देते. हां, मसाला, हळद वगैरे आपले सगळं टाकायचं, कांदा वगैरे मस्त छान होतात.
ओके.
हं.
थालीपीठाची भाजणी पण ताईंकडे मस्तपैकी अवेलेबल आहे. 500 ग्रॅमचं हे छान असं असं मस्त पॅकेट आहे तुम्हाला. येस. आता हे तुम्हाला हे पोहे ना, गावठी पोहे.
गावठी पोहे, गावठी.
मला आई नेहमी माझी सांगत असते की आपल्या त्या व्हाईट पोह्यांपेक्षा हे गावठी पोहे हे खूप पौष्टिक असतात.
गावठी पोहे चांगले असतात, पौष्टिक असतात.
आणि लहान मुलांना सकाळी नाश्त्याला काय म्हणून द्यायचं हा प्रत्येक वेळेला आपल्या गृहिणींना असा नेहमी प्रश्न पडतो. तर मला असं वाटतं की इथे असलेल्या प्रत्येक पदार्थापैकी हे घरगुती पदार्थ असल्यामुळे अतिशय पौष्टिक पण असतात, पचायला पण हलके असतात आणि कुठल्याही प्रकारचा आपण घरगुती पदार्थ असल्यामुळे त्रास असा कुठलाच आपल्याला होत नाही. तर त्यापैकी असलेले हे पोहे पण आहेत, ते पण असले हे दुधात मिक्स करून वगैरे खाता येतात, चहात वगैरे.
दुधात मिसळून वगैरे खातात, चहात वगैरे गुळ पोहे करतात छान.
हां, गुळ पोहे वगैरे. वाह, सुंदर. सो हे ताई कसं आहे पॅकेट हे तुम्ही?
हे ₹80.
80 रुपयाला हे पॅकेट आहे. आणि किती आहे ग्रॅम? अर्धा किलोचं पॅकेट तुम्हाला हे 80 रुपयाला मिळतंय.
अर्धा किलो.
ओके. आणि हे पण आहे नाचणीचं पीठ म्हणून आहे.
नाचणी पीठ.
वा वा, खूप छान आहे.
हां, ते डायबिटीज लोकांना भरपूर मागणी.
हां.
मी नाही हे केलं, पण मला सांगितलं की नाचणे मागव, नाचण्याचं कर, म्हणजे डायबिटीज लोकांना ते मग घेतात म्हातारे वगैरे, त्यांच्यासाठी मग ते बनवून देते.
हां. ओके. बरोबर, बरोबर.
अर्धा अर्धा किलोचं पॅकेट आहे ते.
पिठाची मागणी. अच्छा, त्याची मागणी पण खूप पुष्कळ आहे.
हं.
नाचणीच्या पिठाचं मी हल्ली ॲक्चुअली तर डोसे वगैरे करते. ते नुसतं मीठ वगैरे टाकून डोसे वगैरे असे छान आणि पटकन होतात ते.
हां, ते पण छान होतात डोसे. हां.
असं फार असं वेळ डोशासारखं भिजवावं वगैरे पण लागत नाही.
रेडीमेड हां.
तर त्याच्यासाठी पण हे नाचणी पीठ अतिशय शरीराला असं उपयुक्त आहे. सो बघा, तुमची ब्रेकफास्टची मी सगळी आता सोय इथे बऱ्यापैकी केणार आहे.
त्याशिवाय घावणे पीठ पण आहे माझ्याकडे, तांदूळ पीठ पण आहे, ते पण मागणी होती त्यामुळे ते सेल झालं.
अच्छा. त्याच्यामुळे हे हे झालेलं आहे.
हां, ते पण सेल ते
बरोबर आहे. वाह! वाह! खूप सुंदर ताई. असा खरंच तुमचा खूप म्हणजे सुंदर असे घरगुती पदार्थ आहेत तुम्ही आता इथे आपल्यापुढे मांडलेले आहेत.
जे प्रत्येक गृहिणी वापरू शकतात, गृहिणी स्वयंपाकात.
हो. आणि तुम्ही म्हणजे असं म्हणाल तर सकाळच्या नाश्त्याची पण तयारी, म्हणजे तुम्ही यातले कुठलेही पदार्थ आहेत ते नाश्त्यासाठी पण घेऊ शकता. दुपारच्या जेवणासाठी पण आहे, कुळथाची पिठी आहे, सोलं पण आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत तुमच्याकडे जे दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी असे असलेले पदार्थ आहेत.
हो.
तर माझं कृपया तुम्हा सगळ्यांना प्लीज आवर्जून सांगणं असं आहे की शमिकाताईंना कॉन्टॅक्ट करा आणि शमिकाताईंचे पदार्थ हे अतिशय घरगुती पदार्थ आहेत आणि खूप छान अशा त्या स्वतः मेहनत करून ह्या सगळे असे पदार्थ वगैरे बनवतात. आणि ताई राहायला आता badlapur ला आहेत, खरवईला badlapur ला आहे.
badlapur ला, खरवईला.
badlapur वरनं ताई तुम्ही सगळीकडे ऑल ओव्हर मुंबई, मुंबईच्या बाहेर अशी डिलिव्हरी तुम्ही देऊ शकता.
हो, ते डिलिव्हरी करते. हो.
कुरिअरचे चार्जेस वेगळे आहेत. तर शमिकाताईंचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी देते. शिवाय शमिकाताई व्हॉट्सअपवरनं तुम्हाला जर कोणी ऑर्डर दिली तर ते पण तुम्ही अशा देऊ शकता.
हां, घेऊ शकता.
तर तुम्ही या छानपैकी असा ह्यांना प्रतिसाद द्या यांच्या उपक्रम आपल्या जो कुठे काय बजेटमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुमची लाडकी Yashashree तुमच्यासाठी कुठे काय बजेटमध्ये या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना फ्रेंड्स, त्या सगळ्या खिशाला परवडतील अशा किमतीमध्ये आहेत. कुठल्याही प्रकारची अशी फोडणी तुम्हाला खिशाला द्यायची नाही. हां, जेवणातली फोडणी आहे पण खिशाला अशी काही फोडणी तुम्हाला द्यायची नाहीये. तर सगळे असे पदार्थ शमिकाताईंकडनं घ्या आणि त्यांना भरपूर असा प्रतिसाद द्या. कारण माझ्या यापुढचे सुद्धा सगळे जे व्हिडिओ येणार आहेत ते मी उद्योजकांना प्रोत्साहन देते अशा प्रकारचेच असतात. त्यांचा बिझनेस खूप चांगला चालावा हेच मला कायम असं वाटत असतं. म्हणूनच आपला यूट्यूबचा हा प्लॅटफॉर्म मी उपलब्ध करून दिलेला आहे. माझं तुम्हा सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या फ्रेंड्सना असं आवर्जून सांगणं आहे, तुमच्याही अशा कुठल्या भागातल्या जर मैत्रिणी वगैरे असतील ज्यांना त्यांचा बिझनेस असा छान प्रमोट वगैरे करायचा असेल यूट्यूब माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्ही मला प्लीज कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही मला इंस्टाग्रामवरती पण DM करा. खाली इंस्टाग्रामचा ID पण दिलेला आहे. याशिवाय तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट्स पण करून जर तुम्हाला काय हवं असेल तर माझी टीम जी आहे ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि आपण असे छान छान अशा प्रत्येक गृहिणीला असं मदत करत जाऊ. आता शमिकाताई तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9082119803. हा माझा व्हॉट्सअप पण आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. माझ्या उद्योगाविषयी मी एक छोटीशी अशी कविता केली, म्हणजे त्याच्याविषयी काय माहिती आहे ते, तर मी वाचून दाखवू का तुम्हाला?
क्या बात है. हो हो, अगदी अगदीच ताई, आपल्या प्रेक्षकांना फार उत्सुक असतात.
नक्की आवडेल की नाही बघा.
अरे नक्की नक्कीच आवडेल.
असंच मी छोटासा प्रयोग केला आहे. सुरुवात झाली उद्योग ऊर्जाची, माझ्या नवीन व्यवसायाची.
वा,
जे कोकणात पिकतं तेच मी विकते म्हणण्याची. जे घराघरात स्वयंपाकघरात गृहिणीसाठी आहे. फक्त तुमच्या आशीर्वाद असू दे या kokan कन्याच्या पाठीशी. मी आहे Shamika Mungekar, घेऊन आले kokani products, जसे की आहे स्पेशल malvani masala, ज्याने बनते जेवण रुचकर व स्वादिष्ट.
क्या बात है.
kokam वापरल्याने बनते आमटी चविष्ट. kokam कढीने होते जेवण पचन करून तंदुरुस्त.
kokam सरबत गरमीमध्ये बनवते कसे उत्स्फूर्त. पिठला भाकरासोबत खाऊन होते धमाल. हीच तर आहे कोकणी प्रोडक्टची कमाल. उकड्या तांदळाची पेज बनवते आरोग्याला तंदुरुस्त. आजारी माणसांना ती आहे भारदस्त. थालीपीठ, वडेपीठ, घावणेपीठ, तांदूळ पीठ अशी पीठे करतात जेवणाला खायची सोबत. नाचणी पीठमुळे होते डायबिटीज लोकांना मदत.
क्या बात है.
आता बारी आली गोडाची, शेव लाडू, शेंगदाणा लाडू खाण्याची. ते आहेत खडखडे पण मालवणी खास आहेत. खास एकदा खालात की जाऊन एक खावंसं राहण्यासाठी. त्यात आहे खास तीळ आलंयुक्त मालवणी खाज्याची चव आहे खास. ग्राहक त्याच्या चवीने जास्त आहे त्याची मागणी.
वाह!
ग्राहक त्याच्या चवीने जास्त आहे त्याची मागणी खास. हीच आहे कोकणी प्रोडक्टची धमाल. सगळ्यांना लक्षात राहील अशी कोकणी कन्याची कमाल.
वाह!
धन्यवाद.
वाह! खूप सुंदर, खूपच सुंदर ताई. अप्रतिम अशी कविता आहे आणि या कोकण कन्येला, या कोकण कन्या शमिका ताईंच्या प्रोडक्ट्सला प्रचंड असा प्रतिसाद द्या, असं माझं तुम्हा सगळ्यांना आवर्जून असं सांगणं आहे. Thank you Shamika ताई, तुम्ही इथे आल्याबद्दल.
Thank you.
तुमच्या पण बिझनेसची खूप उत्तरोत्तर अशी छानपैकी अशी प्रगती होत राहो आणि पुन्हा एकदा धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. तुम्ही पण मला एवढं बोलवून चान्स दिलात माझ्या उद्योगाविषयी माहिती, त्यामुळे खरंच धन्यवाद.
Thank you, thank you Shamika ताई. Thank you.